असं कोण करेल? कोणत्या जीवात ही ताकद आहे? उत्तर आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त आई. खरंच एका आईच्या शक्तीला कोणी हरू शकलेलं नाही आणि हरवणार देखील नाही. ही गोष्ट आहे त्या वीर माऊलीची, जिने आपल्या लेकरासाठी मृत्यूला देखील आव्हान दिलंय, जिच्या गळ्यावर अजून देखील बिबट्याच्या नखाचं रक्तबंबाळ खूण आहेत, तरी ती परत आले आपल्या 10 पिल्लांना दूध पाजण्यासाठी. नेमकं थरकाप उडवणाऱ्या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. ती रात्र भयावह होती. अंधार दाटून आलेला होता आणि जंगल शांततेच्या कुशीत झोपलं गेलं होतं. पण अचानक त्या शांततेला छेद देणारी गुरगुर ऐकू आली. बिबट्याचा हल्ला. त्या आईसमोर दोनच मार्ग होते, पळून जाऊन स्वतःचा जीव वाचवायचा की थेट बिबट्याशी भिडून लेकरांचा जीव वाचवायचा. ती आई होती, तिनं दुसरा मार्ग निवडला. ती बिबट्यावर तुटून पडली. जीवाच्या आकांतानं तिनं झुंज दिली. बिबट्याच्या पंजाने तिचं शरीर फाडलं गेलं, रक्त वाहू लागलं, वेदना अंगभर झाल्या होत्या. पण तिच्या काळजात फक्त एकच भावना होती, माझी लेकरं सुरक्षित असली पाहिजेत. आणि शेवटी बिबट्यानं हार मानली आणि बिबट्या आईच्या या प्रतिकारापुढे हतबल होऊन रिकाम्या हातानं परतून गेला. ती आई रक्तानं माखली गेली होती, पण तिच्या डोळ्यात विजेसारखी चमक होती. ही चमक होती मातृत्वाची, त्यागाची आणि असामान्य धैर्याची. जखमा अजून देखील जिवारी लागत होत्या, पण ती आई थांबली नाही. ती परत आली. आपलं पिल्लं उपाशी होती, त्यांना दूध पाजण्यासाठी. जिचा जीव धोक्यात असताना देखील ती स्वतःला विसरून एक गोष्ट आठवत होती, माझी लेकरं. ही गोष्ट आहे एका सामान्य पण असामान्य आईची. ती ना कोणत्या चित्रपटाची हिरोईन आहे, ना कुठल्या पुरस्काराची अपेक्षा ठेवणार आहे, पण ती खरं शक्तीचं मूर्त स्वरूप आहे. ही कहाणी आपल्याला शिकवते मित्रांनो, प्रेम, त्याग आणि धैर्य याचा संगम म्हणजे आई. कितीही संकट आली तरी आईचं बळ कोणत्याही वादळाला परतवू शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.